असा तुमका जर करूचा असा तर कोकणात येवचा लागतला. कोकणाशिवाय तुमका काही ऑप्शनच नाही असं. थोडे पावलेली या अशा प्रकारे जवळजवळ हे बघा, इकडे एवढं खड्डो मोठं पडलेलो असं हे बघा. हा तेवढं वाट जाते बघ. फोटो का एवढेसे गावले आणि बाका पण एवढे गावले रे बघा.
100-200 होते.
100-200 तरी मोठे होते काय काय त्याच्यात.
100-200 होते.
नमस्कार मित्रांनो, मी ASHISH TELI माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही इलो वाडातरमध्ये तोडे आणि मुळे काढू. तुमका ह्या व्हिडिओमध्ये तोडे आणि मुळ्याचो ब्लॉग बघू गावतलो. व्हिडिओ इंटरेस्टिंग चांगलो होतलो असा. आणि आपल्याकडे अगदी गोटू काका असा, तुमका ब्लर दिसतला दिसता.
काका होतो दादा.
आणि पाणी आता जवळजवळ सुकत इलेला असा आणि इकडनं आम्ही जाणार आहोत. इकडून असे उतार झालो खाली आणि इकडनं असे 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 करीत त्या लाकूडाच्या त्या खूप पुढे जाणार असो. आणि इकडे <clears throat> सुकला ना पाणी, काही भाट पडतं इकडे. वाळू आणि चिखल दोघांचा मधला बेट, म्हणजे खाडीच्या मधलं जो जमीन असता ते का भाट म्हणतो आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय बोलतात त्या नक्की मला कमेंटमध्ये करून सांगा. इकडे ये बघा, आम्ही तोडे काढूची शीग आणलो. तुम्ही बघला असलास काहीतरी व्हिडिओमध्ये. हे बघा, आणि इकडे कोयती असा आणि खुरपे आहे माझ्याकडे, दाखवतो तुमका. एका खुरप्या बोलला जातं आहे बघा. असा मुळे काढूच्या वापरा घेता या आणि ह्या ही शिगे ते तोडे काढूचे. असेच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ मध्ये सगळा बघू गावतला भाट आणि सगळा <clears throat> इकडचं वातावरण जा खाडीमधला असता तुमका सगळा दाखवतलंय मी. आणि आता गर्दी कमी असा, आता थोड्या गर्दी वाढतली आणखी, कारण भाटीवर भरपूर जण असतात आणि त्या साईड डोंगरातनं पण उतारतात काय काय जण, काय काय जण इकडून पण उतारतात खाडीमध्ये. आपण आता खाली जाऊया, पाणी जरा खाली जाऊ का या तुमका दाखवतोय मी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. काय माणसाच्या पुढे डोंगरात पण जमले, तिकडे उतरा, तुमका दिसत असले ते बघा. आणि त्या गाडी पण लागलेत भरपूरच. इकडे नर्वस झालो हा, कारण पाणी आम्ही लवकर इलो, पाणी होक वेळ असा, जेवलो पण नाही, अर्ध्या अर्ध्या जेवण उठलो.
जेवलो पण
मी हाक मारलंय तेवढ्यात रिप्लाय इलो समोर ना. <laughs> याला खाली जाऊन बघतो काय होता काय. थांब थांब इलय.
इकडे बारीक बारीक असे शंख होते बघा. आता आपल्या इकडनं असं जायचं आणि इकडनं जाऊन जाऊन हळूहळू हळू चलत चलत जाऊन तिकडे जायचं. सपोर्टला काठी अकडे यासाठी. आता इकडे पाणी जास्ती आहे एवढं ढोपार बरा तरी, आणि इकडे पुढे गेल्यावर पाणी घायचं बघा कमी झालं. डोण्यात गेला ना पाणी कमी होत आहे. इकडे या मंदिर वाडातर तुमका दिसत असतला इकडे हनुमान मंदिर आणि आपला वाडातर ब्रिज. इकडनं डायरेक्ट जामसंडे विजयदुर्ग या पूल डायरेक्ट इकडे विजयदुर्ग जाता. आणि आपलो पालियाचो डोंगर, करंगुटकरांचा बंदर इकडनं, तिकडून माणसं खाली उतरले तुम्हाला दाखवते. ते बघा दिसलंय ते तिकडनं माणसं खाली उतरली आहेत. तिकडनं पण वाटा उतरू. आणि इकडनं आमच्या इकडनं कसं होता, येताना होडी न्यावचं लागता आणि जाताना परत पाणी सुकलेलं असतं ना, म्हणून होडी आणलं नाही, कारण पाणी सुकलेलं असतं तर चिखलारना ढकलत नव्हती लागतं होडी, आणि त्याच्यासाठी मॅनपॉवर जास्ती लागतं. म्हटलं इकडनं येऊया चलत आणि चलत जाऊया मस्तपैकी. गाडी इकडे लावलो वरती आणि आपण इकडे येलो. चला, आणि आता एकदम कमी झाला, शापच कमी झाला आहे बघा, इकडे सुक्या पडला मस्तपैकी. काय झाला? नाही पकडत,
आम्हाला पकडत नाही खाली आ.
एकदम पाणी गेला ना येतं वरती पर्यंत. अशी यांची ना तोडे असतात ना, तोडे असं एका तोडे गावली आता
हे दाखव, हे दाखव छान सोडता.
पकडता सोडता. अशी छोटी छोटी ना बिळा असतात तोड्याची, घासता काहीतरी ना.
हो
तुमका जरा माझा आवाज कमी येत असतो कारण वारो भरपूर असा भाटीवरती. पकडलाय घे घे खाना घे.
ते पुरा.
तोड्याचा मासो पकडलेला असा पकडलो का नाही.
तुमका जर तोडई या शिंपल्याच्या प्रकारात सेपरेट एक व्हिडिओ बघूचा असाल तुमका कमेंटमध्ये नक्की सांगा, तो पण बनवतो मी नक्की प्रयत्न करू. तर जेमतेम 1-1.5 फुटारा काय गावा पहिली तोडाई अशी तोडाई पकडली जाता. पहिलेच पहिलो आनंद बघा, पहिली तोडाई पकडूचा आनंद बघा, तोंडावर ते दिसतो झळकता बघा.
गावाने झाली आहे
त्यापैकी इकडे छोटे छोटे समुद्री जीव आपल्याला बघू गावतले. बघा एक चालतं भोंगी बारकी छोटे छोटे इकडे शिंपले पण आणि भोंगी पण असतात. माणसं सगळी येऊक लागली आहेत. बघा तिकडनं टेम्पो भरान भरान माणसं येतात. बघा ते दिसत असतील टेम्पो. आणि या साईडला इकडे ह्यो पट्टो ना एका या साईडीक तोडाई भेटतात आणि वरच्या साईडीक मुळे भेटतात असे बोलतात. आपण जाऊन बघूया. आम्ही तर गर्दी अजिबात नव्हती, आता गर्दी वाढली बघ ती. तर हळूहळू बघ संध्याकाळी जत्रा भरतली.
जत्रा भरतली.
फक्त आकाश पाणी लावची खोटी या.
खाजा
<laughs>
कच खाली कच.
गेलो ना इकडच्या साईडीक पाणी एवढं सुकत नाही. मध्ये इकडनं चाळ असा, तिथून बोटी दिसत असतील ते बघा. तिकडे लाईट हाऊस देवगड बंदर इकडनं समुद्र संपूर्ण, इकडनं समुद्राचं पाणी आतमध्ये येतं आणि इकडे सगळं येवा ना सगळं खडकाळ भाग हा, खडकाळ सगळी आतमध्ये पाण्यात म्हणा किंवा पाण्याच्या बाहेर म्हणा. आणि इकडे या साईडला मोठे मोठे पण मासे सापडतात इकडे. आणि खोल पाणी आहे ना इकडनं बोटी मोठे मोठे बोटी इकडनं जातात. मस्तपैकी पात आता बाहेर समुद्रात चाललेली असा मासेमारी करू. ती बघ भरपूर माणसं आहेत. ती बघा त्या चत्रा मस्तपैकी भरलेली असा, पाणी लावची खोटी आहे फक्त. माणसं तर भरपूर उतरली बघा. अरे बापरे, माणसं भरपूर आहे त्या साईडला. पण मगाशी तिकडे होतो त्या साईडला, खूप चलान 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 इकडे गेलो आम्ही या साईडला, आमच्या वाडीच्या भाटीवर. इकडे ही आमच्या वाडीची भाट आमच्यासाठी. आणि जरासा पुढे अंतर रावला सुकेक जाव एक एक मुळं गावलं मस्त पैकी लाळये मुळे. कसं गावलं का पाणी काढलं हे चल दणक्या मुळा गावलेला आहे. हळूहळू ना त्या सगळा पाणी खाली जाताला आणि मस्तपैकी इकडे चिखल पडतलो. तिकडे एवढा लांब लचक इकडनं रोड होतलो मस्तपैकी जाऊ तिकडे. तिकडनं आम्ही जाऊन परत गाडी घेऊन आम्ही असे जाऊन इकडनं असे फिरान ही आमची वाडी या साईडला. इकडे आम्ही मस्तपैकी जातलो. आता आपण ह्या तार वापरून बघूया गावतात काय. जर या वापरून बघ आता खुरप्यान गावतात काय बघूया. गावलेलो तडाकलो नाही. पहिलीच बोनी झाली आज हत्यारान. आता ट्राय करताय जरा. ट्राय करता करता शूट करू शकत नाही कारण मोबाईल खाली पडलो तर परत, म्हणून मोबाईल आता बंद करते आणि खालना <clears throat> वर जातो कारण खाली मुळे कमी असत. आता वरती बघतो हळूहळू. माका पण गावली आहे बघा, बाकी दिसत असेल तुमका थोडेसेच गावले होते.
मी झाबळी बांधलोय, म्हणजे काढायचो आणि पाठी टाकायचो. एका पण थोडेसे गावले आहेत. आता <clears throat> गावतले हळूहळू. मी कोयतीने काढते बघा, कारण त्या खुरप्यांना काढूक जमत नाही पटकन. पाणी पण वाईट मस्त सुकलं, आता हळूहळू खाली गेला तिकडनं पाणी असा हळू आता पुढे जातो. असं असं वडूचं लागतं रेषे, तरच गावतो. गावलो नाही, मस्त गावलेलो असं. मी पण ट्राय करतोय, बघताय गावता काय, नंतर दाखवतोय किती गावतात ते. बघा एवढे सापडले आहेत मला. वजन माप झाला मस्तपैकी. बघूया आता सापडतात काय. हे बघा सापडला होता. जागा बदली आता कडनं भरपूर जण येऊन गेले, जागा बदलून बघूया तिकडे गावता काय. बघा हळू ते दगडच्या काकावर ना ते बघा, ते हातान काढतो, हातान काढून पण बरेच गावले. एवढं बघतात त्यांनी हातान काढले. हे बघा भेटलो. असा तुमका जर करतो असं कोकणात जेवता लागला, कोकणाशी तुमका काही ऑप्शनच नाही असं. एक माणसाक समुद्रान दिलेली देणगी असा एक प्रकारची. तर थोडं काढतोय, बघूया गावता काय.
कारण पाणी सुकला ना त्यामुळे चिखल खालून ना वाळू आता सगळी, त्यामुळे वाळू कसा घट्ट येता, चिखल असला ना काय सैल येता वाळू. पाण्यात काढून उलट सोपे पडतं. थोडे लावलेली या अशा प्रकारे जवळजवळ हे बघा एवढं खड्डो मोठं पडलेलो असं हे बघा, हा तेवढं वाट जाते बघ, आणि आता गावली बघा. जे प्रोफेशनल आहेत ना काढणारे नेहमीचे, त्यांका पटापट पटापट काढतात, ते लगेच काढतात. तरी जास्तीत जास्त त्यांका 1 मिनिट लागतं काढूसाठी, असे पटापट काढतात. बघा आयुष्यातली पहिली तोडई काढली ही मी आज. तर मित्रांनो मी आता घरी चाललो आणि गोटोगा एवढेसे गावले आणि बाका पण एवढे गावले रे बघा, 100-200 तरी मोठे होते काय काय त्याच्यात.
100-200 होते. 100-200 होते.
आता आमका तीच करताय गाडी दिसता तुमका, ती बघा ती तीच टाकत आमका चलत जाऊचा आता.
तेवढं काय करू?
आमची वाडी होय या साईडीक कडनं गाडी कोण आम्ही परत याकडनं अशी गोल फिरत थंय जाणार. तर मित्रांनो व्हिडिओ तुमका कसं वाटलो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तोडईचो व्हिडिओ आणि कोणाकोणाक तोडई माहिती नसेल काय असतं आता ह्या व्हिडिओ तुमका कळला असेल तोडई म्हणजे नक्की काय आता. आणि मुळे पण दाखवले तुमका कसे काढले जातात आणि तोडे पण कसे काढले जातात तर ह्या व्हिडिओ तुमका बघू गावला. आता जवळजवळ आता 5 वाजले आहेत, मी आता घरी जातो, आता थोडं पाणी भरतला. आणि व्हिडिओ आवडल्यास ना व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.